ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दानवाड येथील प्रकाश परीट यांची भाजप पक्षाच्या ग्रामीण पूर्व ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. नवे दानवाड तालुका शिरोळ येथील भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते प्रकाश दत्तू परीट यांची भाजप पक्षाच्या ग्रामीण पूर्व ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली.
निवडीचे पत्र भाजप पक्षाचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते व अशोक बापू माळी जिल्हा अध्यक्ष ओबीसी सेल मोर्चा कोल्हापूर पूर्व, श्री राजवर्धन निंबाळकर जिल्हा अध्यक्ष भाजपा कोल्हापूर पूर्व, संजयदादा पाटील, अशोक माने बापू, मुकुंद गावडे, दानवाड उपसरपंच प्रशांत कांबळे, भरमगोंडा पाटील, प्रकाश बेरड, अंकुश देसकर यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक निष्ठावंत कट्टर समर्थक, सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता असलेल्या प्रकाश परीट यांची निवड करून भाजप पक्षाने त्यांचा योग्य सन्मान केल्याने काल दत्तवाड येथील बाबा महाराज परिवर्तन स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात शिक्षण संस्थेचे चेअरमन बबन चौगले यांच्या हस्ते प्रकाश परीट यांचा जंगी सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.